नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर काल सकाळ 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर विदर्भामध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी झाल्या. मराठवाड्यात काही ठिकाणी हलका पाऊस, पश्चिम महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका मध्यम, घाटामध्ये मुसळधार, कोकणात काही ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. तर काही भाग असे होते मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील किंवा विदर्भातील ज्या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे पाहायला मिळाले. यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात नव्याने निर्माण झालेलं आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस पाहायला मिळतोय आणि हे कमी दाबाचं क्षेत्र असंच उत्तरेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे आणि राज्यातला जो काही पाऊस असेल विदर्भ मराठवाड्यात तो हळूहळू कमी होईल, पण असं नाही की लगेच कमी होईल. 1-2 दिवस गडगडाटी पाऊस राहील आणि तिथून पुढच्या कंडिशनवरती आपण त्याच्या पुढचे अपडेट्स देऊच. बाकी उद्या हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार साप्ताहिक अंदाज आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. हिंदी चॅनलवरती तो आज सकाळीच दिलेला आहे, अजून पण पाहिलं नसेल नक्की पाहून घ्या. बाकी सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर दिसतंय की बुलढाणा दक्षिणेकडील भाग आहे, परभणीचा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर जालन्याचे काही भाग आहे, त्या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. तसं प्रकारे आपण अंदाज वर्तवलेला. सोलापूरच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये, धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. पुणे सातारा घाटाकडे मध्यम ते जोरदार किंवा कोल्हापूरच्या घाटाकडे मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. त्याचप्रमाणे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा किंवा मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही अधूनमधून मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. तसेच इकडे गोंदियामध्ये एक छोटासा पावसाचा ढग आहे आणि जे काही पावसाचे ढग आहे ते अशा प्रकारे पूर्वेकडे निघून जाणार आहे. त्यामुळे बुलढाणा दक्षिणेकडील भाग, त्यानंतर त्याला लागून असलेला वाशिमचा भाग आहे, यवतमाळ, परभणी, नांदेड, हिंगोलीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमधील पूर्वेकडील काही तालुके असतील किंवा धाराशिवच्या दक्षिणेकडील भाग, सोलापूर दक्षिण पूर्वेकडील भाग म्हणजे अक्कलकोटच्या आसपासचा भाग त्या ठिकाणी पाऊस होईल. बाकी इतर ठिकाणी सोलापुरात जास्त पावसाची सध्या शक्यता दिसत नाही. त्यानंतर घाटाच्या आसपास पुणे सातारा घाट, कोल्हापूर घाट पावसाचा जोर टिकून राहील आणि थोडेसे पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा किंवा मध्यवर्ती भाग असेल पुणे सातारा कोल्हापूरचे या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस सरी, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम पाऊस सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. तसेच गडचिरोलीमध्ये सुद्धा आज रात्री जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी होतील, पण हा पाऊस ठराविक क्षेत्रासाठीच राहील, सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. तसेच धुळे, नंदुरबारचे काही भाग असतील, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे काही पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा दक्षिणेकडील भाग, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड छत्रपती संभाजीनगर, जालना हा जो काही भाग आहे या ठिकाणी ही विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट पाऊस होण्याची शक्यता राहील. पण हाही पाऊस जो असेल सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल तर काही ठिकाणी हवामान कोरडेही राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊसही राहतील. आणि राहिलेल्या राज्यातील भागांमध्ये आपल्याला क्वचितच कुठेतरी हलका पाऊस पाहायला मिळेल, ज्यात नाशिक नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे भाग आहेत, सोलापूरचे काही भाग आहेत, अमरावती, अकोल्याचे काही भाग आहेत, ज्या ठिकाणी खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले त्यानुसार उद्या रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे, साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. आणि या जिल्ह्यांतील इतर ठिकाणी, पुणे साताऱ्याच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाचाच अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच संपूर्ण विदर्भात मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्वच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी राज्यातील इतर ठिकाणी इतर जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी दिलेला नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.